प्राध्यापक मारुती महादेव deshmukh अर्थात तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके लेखक माननीय प्राध्यापक मा म deshmukh यांचे आज एकोणीस मार्च दोन हजार पंचवीसच्या रोजी पहाटे नागपुरात त्यांच्या राहत्या घरी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. त्यांच्या निधनाने इतिहास संशोधन आणि सामाजिक चळवळीच्या क्षेत्रात एक मोठी पोकळी निर्माण झाली. त्यांच्या निधनाने संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरात बुडाला असून अनेकांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. त्यांच्या कार्याविषयी काही महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. प्राध्यापक मा म deshmukh हे महाराष्ट्राच्या इतिहास संशोधन आणि सामाजिक चळवळीतील एक अग्रगणी व्यक्तिमत्व होते. त्यांचे संपूर्ण नाव मारुती महादेव deshmukh असे होते, तरी ते सामान्यतः मा म deshmukh या संक्षिप्त नावाने ओळखले जात. ते एक प्रख्यात इतिहासकार, तत्वज्ञ, लेखक आणि समाज सुधारक म्हणून प्रसिद्ध होते. त्यांनी आपल्या संशोधनातून आणि लेखनातून महाराष्ट्राच्या पुरोगामी चळवळीला एक नवीन दिशा दिली आणि बहुजन समाजाच्या जागृतीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण योगदान दिले. प्राध्यापक मा म deshmukh यांचा जन्म आणि शिक्षण याबद्दल स्पष्ट माहिती सार्वजनिकरित्या उपलब्ध नसली तरी ते नागपूरशी संबंधित होते आणि त्यांनी तिथेच आपले बहुतेक कार्य केले. ते नागपूर येथील धनवटे नॅशनल कॉलेजमध्ये इतिहास विषयाचे विभाग प्रमुख म्हणून कार्यरत होते आणि तेथूनच ते सेवानिवृत्त देखील झाले. त्यांचे शिक्षण आणि संशोधन इतिहास आणि तत्वज्ञान यावर केंद्रित होते, ज्याचा प्रभाव त्यांच्या लेखनात आणि व्याख्यानांमधून दिसून येतो. मा म deshmukh यांनी मध्ययुगीन भारताचा इतिहास, मराठा समाज आणि बहुजन चळवळी यावर सखोल संशोधन केले. त्यांचे संशोधन निर्भीड आणि सत्यनिष्ठ होते. त्यांनी इतिहासाला नवीन दृष्टिकोनातून मांडण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे अनेकदा वादही निर्माण झाले. त्यांच्या एका पुस्तकावर म्हणजेच मध्ययुगीन भारताचा इतिहास या पुस्तकावर महाराष्ट्र शासनाने बंदी घातली होती, परंतु नंतर हायकोर्टाने ती बंदी उठवली. याच पुस्तकाला घेऊन जो वाद निर्माण झाला होता, विरोध करणाऱ्यांनी मा म देशमुखांची त्यांच्या जिवंतपणीच प्रेत यात्रा काढली. स्वतःच्या जिवंतपणी प्रेत यात्रा पाहणारे deshmukh सर कदाचित एकमेव व्यक्ती असावेत. एका बाजूला विरोधकांनी प्रेत यात्रा काढली तर दुसऱ्या बाजूला बहुजन समाजातील तरुणांनी त्यांची प्रेम यात्रा काढली होती. त्यांनी अनेक पुस्तके लिहिली जी बहुजन समाजाच्या जागृतीसाठी महत्त्वाची ठरली. त्यांच्या काही उल्लेखनीय कृतींमध्ये मनुवादी शिवस्मारक होऊ देणार नाही, मनुवाद्यांची लढा, मराठा कुणबी समाजाची दशा आणि दिशा, मराठ्यांचे दासीपुत्र, युगप्रवर्तक शिवराय आणि मराठ्यांची शौर्यगाथा, शककर्ते शिवराय, शिवशाही इत्यादी ग्रंथांचा समावेश होतो.
त्यांची ही पुस्तके नफा तोट्याच्या तत्वावर विकली जात नसत, तरीही त्यांचा प्रचंड खप होत होता, जे त्यांच्या लोकप्रियतेचे आणि प्रभावाचे एक द्योतक आहे. त्यांनी राष्ट्रजागृती लेखमाला अंतर्गत अनेक व्याख्याने आणि लेख लिहून समाजात वैचारिक जागृती निर्माण केली. त्यांचे विचार बदलत्या काळानुसार पुरोगामी होते. उदाहरणार्थ, त्यांनी ज्याच्या घरी नाही पुस्तकाचे कपाट त्याचे घर केव्हाही होईल सपाट इथपासून ते ज्या घरी पुस्तकाचे कपाट आणि कम्प्युटर ते घर होईल जगात अग्रेसर असे विचार मांडले, जे शिक्षण आणि तंत्रज्ञानाच्या महत्वावर प्रकाश टाकतात. प्राध्यापक मा म deshmukh हे ब्राह्मणेतर चळवळीचे आधारस्तंभ होते. त्यांनी बहुजन समाजाला इतिहास आणि संस्कृतीचा खरा अर्थ समजावून सांगितला आणि सामाजिक सुधारणेसाठी कार्य केले. त्यांचे लेखन स्पष्ट वक्तेपणासाठी प्रसिद्ध होते, ज्यामुळे त्यांना अनेकदा टीकेलाही सामोरे जावे लागले, परंतु त्यांनी आपले कार्य अखंड सुरू ठेवले. त्यांनी केवळ इतिहास याच विषयावर पुस्तके व भाषणे केली नाहीत, तर बदलत्या काळानुसार त्यांनी आपले विचार देखील सतत प्रासंगिक ठेवले. ते अगदी निवडणुकीतील कथित ई व्ही एम घोटाळ्यावर देखील बोलत होते. याचा अर्थ असा की ते बदलत्या तंत्रज्ञानामुळे होणाऱ्या नुकसानाबाबत सतर्क होते. मा म deshmukh यांना त्यांच्या कार्यासाठी असंख्य पुरस्कार देखील मिळाले. त्यांच्या संशोधन आणि लेखनाने त्यांना महाराष्ट्रात आणि देशभरात मान्यता मिळवून दिली. त्यांचे कार्य इतके प्रभावी होते की महाराष्ट्रातील बहुजन साहित्याच्या प्रत्येक दुकानात त्यांची पुस्तके आढळतात. प्राध्यापक मा म deshmukh यांचा वारसा त्यांच्या पुस्तकांमध्ये, संशोधनात आणि त्यांनी प्रेरित केलेल्या विवेकी बहुजन समाजात जिवंत आहे. त्यांनी इतिहासाला सत्याच्या कसोटीवर तोलून समाजाला दिशा देण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे ते कायमच स्मरणात राहतील. शेवटी ज्यांच्या पुस्तकांनी अनेक मस्तकं ठिकाणावर आणली आणि महाराष्ट्रात सत्यशोधक चळवळ पुन्हा नव्याने उभी केली, त्या इतिहासाचार्य प्राध्यापक मारुती महादेव deshmukh अर्थात मा म deshmukh सरांना Mumbai Outlook परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली.